हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. तुमचं वाढलेलं वजन, गॅस, ऍसिडिटी, बिघडलेलं पोट आणि लटकणारी ही चरबी या सगळ्यामागे एकच सिग्नल आहे, ते म्हणजे तुमचं पचन बिघडलेलं आहे. हो, हे सगळं कशामुळे होतं तर आपल्या बिघडलेल्या पचनामुळे. सगळे आजार हे पोटापासून सुरू होत असतात आणि जेव्हा तुमचं पचन व्यवस्थित होत नाही त्यामुळेच तुमची चरबी वाढलेली असते, तुमचं पोट लटकलेलं असतं, त्यामुळेच तुमचं वजन हे वाढत असतं. कधी कधी काय होतं, आपण जास्त खात नाही, आपण अजिबात पोटाला आराम देत नाही आणि त्यामुळेच आपलं वजन हे वाढलेलं असतं आणि आपल्याला कळतच नाही की आपलं वजन वाढलं का आहे. पण त्यामागचं एकमेव कारण असं आहे, ते म्हणजे अपचन. हो, पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा प्रभावी घरगुती अशी पावडर सांगणार आहे की ज्यामुळे तुमचं पचन व्हायला नक्कीच तुम्हाला मदत होणार आहे. ही पावडर की इफेक्टिव्ह आहे की त्यामुळे तुमचं पचन देखील चांगलं होईल, पण तुमचं वजन देखील कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. हो, ह्यामध्ये असे मसाले आहेत जे आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत आणि तुम्हाला माहिती आहे ही पावडर फक्त आता नाही तर हजारो वर्षापासून आयुर्वेदामध्ये देखील वापरली जाते. आणि काही लोक बारीक होण्यासाठी वेगवेगळी औषधं घेतात, वेगवेगळ्या गोळ्या घेतात, सर्जरी वगैरेचा विचार करत असतात किंवा एकदम आहे ना क्रॅश डाएट देखील करत असतात. पण या सगळ्याची काहीही गरज नाहीये. ही इतकी इफेक्टिव्ह पावडर आहे की ती तुम्ही घरामध्ये बनवू शकता, अगदी पाच मिनिटांमध्ये बनवू शकता आणि महिनाभर तुम्हाला ती जाईल आणि त्यामुळेच तुमचं पचन व्यवस्थित व्हायला मदत होणार आहे आणि त्यासोबतच ही लटकणारी चरबी आता कमी होणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ, ज्यामध्ये अगदी घर बसल्या बनवणारी डायजेस्टिव्ह पावडर मी तुम्हाला सांगणार आहे आणि जी तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला मोठा. सो या इफेक्टिव्ह असा डायजेस्टिव्ह पावडर मधला सगळ्यात पहिला असा मसाला आहे ते म्हणजे दालचिनी. हो, दालचिनी ही घरामध्ये देखील अवेलेबल असते, तसेच ही खूप स्वस्त देखील आहे आणि त्यामुळेच आपलं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. हो, तुम्ही घेणार आहात दालचिनी. दालचिनीमुळे आपलं मेटाबॉलिझम वाढत असतं, म्हणजेच आपली चरबी जळायची जी प्रोसेस असते ती वेगवान होत असते दालचिनीमुळे. तसेच आपली इन्शुलिनची पातळी जी असते ती नियंत्रित राहत असते. त्या म्हणजे आपण जी शुगर खात असतो, आपल्या शरीरामध्ये जी शुगर जात असते त्याचं रूपांतर हेच फॅट्समध्ये होत असतं, म्हणजे चरबीमध्ये होत असतं आणि मग आपण म्हणत असतो की आपलं वजन का वाढत आहे. सो ही इन्शुलिन लेवल देखील व्यवस्थित राहते, ते पण दालचिनीमुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढत असतं. आणि कधी कधी आपल्याला सारखी भूक लागत असते आणि मग आपल्याला कळत नाही की आपल्याला सारखी क्रेविंग का होत आहे, पण ही क्रेविंग देखील कमी व्हायला मदत होते तर या दालचिनीमुळेच. सो आपण घेणार आहोत दालचिनी. त्यानंतर आता बघू की आपण दुसरा मसाला कोणता घेणार आहोत.
आपला दुसरा खूप इफेक्टिव्ह असा मसाला आहे ते म्हणजे जिरं. हो, आपण घेणार आहोत जिरं. जिरं हे जिरवतं, त्यामुळेच आपलं पचन व्यवस्थित व्हायला मदत होत असते. म्हणून आपल्या भारतामध्ये आपण कित्येक भाज्यांमध्ये जिऱ्याचा वापर करत असतो, कारण ते आपल्या पचनासाठी देखील चांगलं असतं. मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी किती प्रमाणात घ्यायच्या ते देखील सांगणार आहे, पण सगळ्यात आधी तुम्ही जाणून घ्या ह्याचं असलेलं महत्त्व. सो जिऱ्यामुळे पो आपल्या शरीरावरती जी सूज होते ती देखील कमी व्हायला मदत होत असते, आपलं पोट देखील साफ होत असतं. सो हे असे इफेक्टिव्ह पदार्थ आहेत, हे असे इफेक्टिव्ह मसाले आहेत, भारतीय मसाले आहेत की जे आपल्या शरीरासाठी खरंच खूप चांगले आहेत आणि ते योग्य प्रमाणात योग्य प्रकारे जर घेतले तर त्यामुळेच आपली चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. सो सगळ्यात आधी झाली दालचिनी, मग झालं जिरं आणि आता आपला तिसरा मसाला आहे ते म्हणजे बडीशेप. आपण कित्येकदा जेवण झाल्यावरती बडीशेप घेत असतो, कारण त्यामुळे आपलं पचन व्यवस्थित होत असतं. सो या बडीशेपचाच वापर आपण आपल्या डायजेस्टिव्ह पावडरमध्ये करणार आहोत. तर मंडळी, ही घरगुती डायजेस्टिव्ह पावडरचं जर तुम्ही चॅलेंज स्वीकारणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि ह्या डायजेस्टिव्ह पावडरचं चॅलेंज मी स्वीकारणार आहे तुमच्या वेट लॉससाठी. आणि पंधरा ते वीस दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच मला कमेंट करा. बडीशेपमुळेच आपली बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होत असते, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे काही टॉक्सिक असतं ते बडीशेपमुळे बाहेर जायला मदत होत असते आणि तेच तर महत्त्वाचं असतं. त्यामुळेच आपली चरबी विरघळत असते, आपले फॅट्स बर्न व्हायला देखील सुरुवात होत असते. तसेच आपल्या शरीरामध्ये जे पाणी असतं ते देखील नियंत्रित राहायला बडीशेपमुळे मदत होत असते, त्यामुळे आपलं मेटाबॉलिझम वाढत असतं. म्हणून बडीशेप देखील आपण घेणार आहोत आपल्या ह्या डायजेस्टिव्ह पावडरमध्ये. हो, एक झाली दालचिनी, मग झालं जिरं आणि मग झालं बडीशेप. बास, हे तीनच मसाले इतके इफेक्टिव्ह आहेत आणि मग आपण त्याची बनवणार आहोत डायजेस्टिव्ह पावडर. सो हे प्रत्येक मसाले तुम्ही दोन दोन चमचे घेणार आहात आणि मग ते मस्तपैकी तव्यावरती तुम्ही भाजणार आहात. त्याचा थोडासा रंग सोनेरी झाला म्हणजे तुम्ही जास्त वेळ नाही भाजायचे, अगदी एक ते दोन मिनिटं भाजायचे, मग जाऊन तुम्ही ते काढायचे, ते गार करायचे आणि ते आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आता बघू की ही पावडर किती प्रमाणामध्ये घ्यायची आणि कोणी कोणी घ्यायची ते. तर अशा प्रकारे तुम्ही ही पावडर करून ठेवली की ती तुम्हाला पंधरा ते वीस दिवस मस्तपैकी जाणार आहे. दिवसभरातून फक्त एकच चमचा आपण ही पावडर घेऊ शकतो. सो ती पावडर सकाळी सकाळी घ्यायची नाहीये अनाशापोटी, तुम्ही ती पावडर घेणार आहात दुपारचं जेवण झाल्यानंतर आणि रात्रीचं जेवण झाल्यानंतर. दुपारचं जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने अर्धा चमचा पावडर तुम्ही कोमट पाण्यामध्ये टाकायची आणि मग ती घ्यायची. यामुळेच तुम्ही जे काही जेवण केलेलं आहे ते जिरायला मदत होणार आहे, तुमचं पचन यामुळे चांगलं होणार आहे. ऍसिडिटी असो, ढेकरा असो, काही काहींना अपचन होतं, ते सगळं ह्यामुळे व्यवस्थित होणार आहे. सो दुपारचं जेवण झालं, अर्ध्या तासानंतर तुम्ही ही अर्धा चमचा पावडर एक मोठा ग्लास कोमट पाण्यामध्ये घेणार आहात. त्यानंतर रात्रीचं जेवण झाल्यानंतर देखील अर्ध्या तासाने तुम्ही मोठ्या ग्लासमध्ये अर्धा चमचा ही डायजेस्टिव्ह पावडर घेणार आहात. ही इतकी इफेक्टिव्ह आहे की त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे, त्यामुळेच तुमचं पचन होणार आहे.
तर मंडळी, आता बघू की ही पावडर कोणी कोणी नाही घ्यायची. सो सगळ्यात पहिलं की ज्या प्रेग्नंट वुमन आहेत त्यांनी ही पावडर घेऊ नका. तसेच जी लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी देखील ही पावडर नाहीये किंवा ज्यांना इटिंग डिसऑर्डर आहे त्यांनी देखील ही पावडर घेऊ नका. तसेच ह्या सोबतच तुम्ही जर चांगलं डाएट केलं तर त्यामुळे तुमच्या वजनामध्ये होणारा फरक हा जास्त होणार आहे. सो आपले घरगुती घर बसल्या वजन कमी करणारे जर डाएट्स तुम्हाला पाहिजे असतील तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. ते डाएट फॉलो केल्यामुळे देखील तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सो लवकरच जा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधली आपली लिंक चेक करा आणि ते डाएट तुम्ही फॉलो करू शकता. तसेच तुम्हाला अजून डिटॉक्स ड्रिंक्स पाहिजे असतील घरगुती अशा वेगवेगळ्या, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, आजकाल भारतामध्ये दोन पैकी एक माणूस आपल्याला जाडा दिसतो की त्याची चरबी वाढलेली आहे, वजन वाढलेलं आहे, पण ते कमी करण्यासाठी आपण प्रयत्नच करत नाही आणि मग आपल्याला वाटतं की हे वाढलेलं वजन खूपच मोठी समस्या आहे, खूप मोठं टेन्शन आहे. तर असं काहीही नाहीये. घरात बसून देखील घरचा आहार घेऊन देखील तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता आणि या डायजेस्टिव्ह पावडरमुळे तुमचं पचन व्हायला देखील तुम्हाला मदत होणार आहे आणि त्यामुळेच तुमची चरबी जळायला तुम्हाला मदत होणार आहे. सो तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे डायजेस्टिव्ह पावडरचं चॅलेंज स्वीकारणार आहे. तसेच मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचे ते पण घर बसल्या, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या त्यांचं वेट लॉस व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.